ग्रामदर्शन ही म्युझियम आहे.
झाले पण गाव एकत्र घेतलं आणि प्रत्येक गाव पूर्वी निवडणूक झाली का विषय सोडून द्यायचा. भाकरी बांधून लोकसभेची निवडणूक कधी झाली कळत नव्हतं. आता लोकसभेला जर दोनशे दोनशे कोटी खर्च येणार असेल, विधानसभा, लोकसभा, ग्रामपंचायती पाहिल्या, ग्रामपंचायत निवडणूक पंचवीस पंचवीस हजाराला मत जायला लागलं.
त्याच्यामुळे मग ते
सोसायटीत काहीच राहिलं नाही, सगळ्या बँका अडचणी, सोसायटी अडचणी, पण सोसायटी निवडणुकीत जोरात होती.
जोरात होते. काहीच नाही.
सगळ्यात महत्त्वाचं ते की प्रत्येक माणूस प्रतिष्ठेसाठी करायला लागला.
हम्म.
आज तंटामुक्त समित्याचं फार सगळं संपलंय, पण ते होल्डिंग केवढं लागते निवड झाल्यावर. मग शाळा शाळा शिक्षण समितीचं सदस्य झालं तरी लोक बोर्ड लावायला लागले मोठमोठ्याने.
बोर्ड लावायला लागले.
म्हणजे प्रत्येकाला लग्नपत्रिकेत वरती नाव पाहिजे, प्रतिष्ठा पाहिजे. आणि प्रतिष्ठेसाठी मग जे काही करा, काम कोणालाच करायचं नाही. आता पूर्वी काय असायचं, आमदार झाले आमदार सभागृहात अभ्यास करून जायचे. आता आमदार सभापर्यंत सभा विधानसभेत लोकसभेत जातच येणं शक्य नाही ना.
पैसा
सकाळीपासून ओपीडी सुरू होती दसऱ्याविधी. पूर्वी होतं कधी लांबचा माणूस फोन करून सांगतो आमच्या आईचा दसऱ्याविधी किंवा वडिलांचा दसऱ्या. काल प्रत्येक कार्यक्रमात कोणतरी व्ही आय पी आलं ना की मग माझंही समाजात काहीतरी अस्तित्व आहे, हे जे भावना आहे ना, त्याच्यामुळे काय आलं की काम करण्यापेक्षा आहे ना झटपट त्या सोशल मीडियावरच्या प्रसिद्धीत. आता पूर्वी गावात पाहतो आपण सगळं गावकरी एकत्र, एक गावातलं शिक्षक गाव चालवायचं, सोयरीक जमवायचे गुरुजीला बोलवा, गावात सांस्कृतिक कार्यक्रम बसवायचे गुरुजींना बोलवा, लेझमार डाव होता, ढोलाचा डाव होता.
शिक्षक.
आता वाढदिवस, जयंती आणि पुण्यतिथी इतकं जोरात चालतं की म्हणजे एका तासात विधी संपतो दसऱ्याचा आणि दोन दोन तास श्रद्धांजली चालतात.
हा.
आणि राईट टाइम लग्न लावायचं त्याऐवजी आपला नेता येऊ सोर लग्न चालू द्या, नाचा थोडा वेळ, नाचा थोडा वेळ. मग त्यातली मूळ जी भावना आहे ना सण उत्सवातली, ती भावना बाजूला गेली. आज सगळे इव्हेंट झाले. आज आता लग्न सुद्धा पूर्वी सगळे भावकी भावकी भांडणं असायचे, तांदूळ टाकायली जेवणार नाही पण तांदूळ टाकायली. आता कोणी कोणी लग्नातही जात नाही, काय नाही. आणि सगळे निवडणुकीतले भाऊच आता बाबा म्हणून उभे असतात.
आणि लग्नाचं पाहतो आपण आता मेकअप मान आला आणि मांडवाच्या बाहेर पडलं का गाव मूळ जाग्यावर आहेत सगळं. मग तमाशाने बिघडाना, कीर्तनाने सुधारणा अशी आपली परिस्थिती. त्यामुळे काय वेगळं फार काय नाही. राळेगणमध्ये वेगळं केलं आणि हिवरे बाजारला वेगळं केलं, तुमच्या काय वेगळं असं काय नाही, सारखं आहे. फक्त ज्या ठिकाणी कोणतरी उभं राहिलंय त्यांनी ते सांभाळून सगळं करते. आता इथं काय नाही, सगळं जुने फोटो पाहिले असेल हे सगळे. दगड मातीचंच गाव होतं, सगळं खडकाव आहे गाव आहे. म्हणजे दगड मातीचंच गाव होतं, पण आता तुम्हाला दगड मातीचं घरही दिसणार नाही कुठं. आताही काही ठिकाणी तीन प्रकारचे घरं दिसतात. पहिले छप्पर होतं, मग पत्रा आला आणि मग आता स्लॅबचं घर आहे. म्हणजे पुतळा नाही गावात आमच्या काही बी. आम्ही कोणा जयंती पुण्यतिथी साजरी करत नाही, पण राष्ट्रपुरुषाची वेळ. आता ह्यावेळी आम्ही काय केलं, पाच जून ते आता दोन ऑक्टोबरपर्यंत ठेवलं आहे. एकोणीसशे एक झाडं लावतो त्यावेळेस. मग ते एकोणीसशे म्हणजे सातशे पन्नास वर्ष माऊली ज्ञानेश्वरांना झाले त्यांचा जन्म. तुकोबारायांचे वय वैकुंठ गमनाला तीनशे पंच्याहत्तर वर्ष झाले. पुन्हा अहिल्यादेवी होळकरांना तीनशे वर्ष झाले. पुन्हा अमृतकालाचे पंच्याहत्तर आणि शिवराज्याभिषेक सोहळ्याला तीनशे पन्नास वर्ष झाले. आणि नगर जिल्ह्यात एक्कावन्न जवान शहीद झाले. सगळ्यांची बेरी एकोणीसशे एक होती. एवढे झाडं लावले आम्ही कंटिन्यू. आणि इथं बाहेर गेले होते का नाही इकडे खाली, एक वृक्ष आईसाठी, एक वृक्ष देशासाठी, का जे तू सव्वीस जानेवारी नव्वदला आम्ही काम सुरू केलं होतं पहिलं. आणि त्यावेळेस सगळं गाव मी सरपंच झालो होतो नव्वदला, म्हणजे एकोणनव्वद नोव्हेंबरला. तर सव्वीस जानेवारी नव्वदला गावात आलो. इथं आल्यावर सगळे लोक ग्रामसभेत करणार आणि सोडवायला गेलं माणूस पडला, डोक्याला लागलं, मृत्यू झाला. आणि एक काळ हेच गाव सगळे घराघरात पैलवान होते, म्हणजे म्हशी दूध दुभतं. आणि त्यावेळेस काय होतं, उन्हाळ्यात कोण शेती करीत नव्हतं, खरीप आणि असलं काही तर मग रब्बी. उन्हाळ्यात काय सगळं विहिरीत पवायलाच असायचं. मे महिन्यात तर मुडके मारित होतो ना विहिरीत, काही नाही पावलं का. आंबे गावातच खाल मिळायचे, बोरं गावात खायला मिळायचे, जांभळं गावातच होते. सगळे वाळू वड्याचे बाजूला केलं, दोन मिनटं थांबलं का झाऱ्याला तोंड एवढंच केलं का बोरवेल नाही आमच्याकडे काही बी, फक्त विहिरीतून शेती करायची. तेवढं पंधरा फेब्रुवारीला आमचं पाणी संपायचं या गावात. आणि मार्च नंतर मग वन वन एक एक हांडाभर पाण्यासाठी असायचे. तीन बाजूने डोंगर आहेत. बहात्तरला एक तलाव झालता, अठ्याहत्तरला एक झालता. दारू पिऊन भांडणं गळके होते. आत्ता हे केलं. आता आम्हाला सुरू अडीच महिने झाले पाऊस नाही अजून.
पण सगळ्या विहिरी भरलेल्या आहेत सगळ्या. आता यावेळेस सत्यावर सर्व बावीसशे कोटीचा कांदा विकला असं. आणि आता चहात दूध नव्हतं टाकायला, आता चार एक हजार लिटर दूध कलेक्शन होतं. सत्तर एक लाख रुपये शिल्लक आहेत आमच्या डेअरीमध्ये. रोज एक रुपया एका लिटरला बोनस देतो. दूधवाल्यांनी डेअरीवर जायचं. दोन अडीच लाखाचं मशीन आहे, तिथं सगळ्यांनी समोर पाहायला असतं सगळं. आणि कधी अर्ध्या रात्री पैसे लागले तर गाई घ्यायची, म्हैस घ्यायची, लय एक एक लाख रुपये देतो, पण नियमानुसार परत फेडायचं. दर महिन्याचा हप्ता कठीण म्हणजे कठीणच. थोडं संस्था आता सोसायटी ब्लॅकलिस्टेड होती, कोर्टात गेलेली होती. मग आता पाच कोटी आहे आमची गाव सोसायटी, विविध कार्यकारी सेवा सोसायटी. एकतीस मार्चला शंभर टक्के वसूल असतो. बँक आहे गावात पलीकड रोडला, नॅशनलाइज बँक. मागितलं का पाचव्या दिवशी कर्ज मिळतं. कमिटी आमची गावाची, कोणी भूमी नसणाऱ्या माणसालाही देतात, पण त्यांनी परत फेडायचे. अठरापर्यंत लाईट बिल थकबाकी शून्य होते आमची. आता विहिरीची शून्याची, पण घराची म्हणजे सरकारी घोषणा सुरू झाल्या, लाईट बिल माफ करू, कर्ज माफी करू. आता काय सगळंच चालू आहे. आता थोडंसं बंद करा म्हणजे मग पुढचं सांगता.